जरा ठेव, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल भेटूया विठू रखुमाईला. तू ध्यानी जरा ठेव, हो तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू
पंढरीची वारी तुका म्हणे हरी हरी.
देव तुझ्यातच आहे न तुझ्यातच राहिला. सर्वांनी चल ग सखे चल ग सखे पंढरी, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पुढे जरा चाललो तर ना मामा भेटला. आता या वारीमध्ये एक एक संत भेटत गेले. पुढे जरा चाललो तर ना मामा भेटला. नामा म्हणे आमा तुम्ही आळस का घेतला? पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाऊ चला. पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाऊ, टाळ विणा हाती घेऊ, विठू नाम गात राहू. नामा विठूला या एक लागे वेळ एक गळायला. ए चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पुढे जरा चाललो तर तुका मका भेटलं. आता वारीमध्ये तुकाराम महाराज भेटले. तुका म्हणे मका तुम्ही विसावा का घेतलो? अहो थोडा वेळ थांबलो तर महाराज काय म्हणे, पुढे जरा चाललो तर तुका मका भेटलो. तुका म्हणे मका तुम्ही विसावा का घेतलो? अहो रुपड भारी दिस देव विटेवरी उभं, काय रुपड सुंदर, मनी मनी करी धर, अशी पंढरीची माय उभी तुम्हा पाया. ए चल ग सखे चल ग सखे चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
रात झाली अंधारू भूत मागेची जणू, भरली कापुरी भीती जरा वाटली.
रात्रीची भीती वाटते की नाही?
रात झाली अंधारू भूत मागेची जणू, भरली कापुरी भीती जरा वाटली.
हे नाथा म्हणे चला गप्प, भूतभीत काही नसतं, गोंधळ पण आहेत सारे साधे बोळ बळी पडी. मोठ्या आशा दावती भरोसा मिळू पाहती, पैसा अडका मिळे अशी खोटी स्वप्न दावती. आपणच खरी भूत, आपणच खरी भूत, आपणच खरी भूत एकामेका खायला. ए चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी म्हणे,
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी,
पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी.
औराउरी भेटले मुखी नाम घेतले,
उराउरी भेटले मुखी नाम घेतले,
अहो प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
देवाचारी दिशा. आता मंडळी जसे आम्ही इथे आलो तसे ते दोघंही पंढरीला पोचले. तुकाराम महाराज भेटले, एकनाथ महाराज भेटले. आता पुढे काय झालं, तो तिला विचारतो, अगं पंढरी पोचलो, तुला कळालं इथं का आणलं? तेवढा ती बोलते, वय मला कळालं का इथं आणलं. तर बोलतो, सांग पाहू मी तुला इथं पंढरीला का आणलं. तेवढा ती काय म्हणते, ती काय म्हणते, ती म्हणते, अरे माझ्या राजा देवाचारी ही दिशा. तो बोलतो, अगं देव आहे चारी दिशा, पंढरीला आलोय आपण. इथे मोठे लहानाच्या पाया पडतात, लहान मोठ्याच्या पाया पडतात, कसला भेदभाव नाही काय नाही. पण मी तुला इथं का आणलं? तेवढा ती म्हणते, मला ते बी कळालं. बोलतो, मग सांग इथं का आणलं तुला पंढरी? तेवढा ती म्हणते, प्रेमाचारी ही दिशा.
मंडळी, जसे ते दोघं पंढरी पोचले, जसे ते दोघं पंढरी पोचले, तसे ज्या प्रकारे तुम्ही इथं आलात, ही जी गर्दी, ही तुमचं प्रेम, या गर्दीने आणि तुमच्या प्रेमाने या शिरोळ्याचं तुम्ही विठ पंढरी करून टाकलं मंडळी. आणि आता हीच आमची पंढरी आणि तुम्हीच आमचे विठ्ठल. आणि जर तुम्हाला हा Abhang रिपोस्टचा प्रयत्न आवडत असेल तर एकदा माझ्या मागून म्हणायचं आहे. जर हा Abhang रिपोस्टचा छोटासा प्रयत्न आवडत असेल तर एकदा माझ्या मागून म्हणायचं आहे, देव चारी ही दिशा. ठीक आहे, देव चारी ही दिशा, प्रेम चारी ही दिशा. तुम्हाला माहिती आहे, ही जी वारी असते ना, वारीत कधी बसून चालत नाही. ही जी वारी असते, वारीमध्ये कधीच बसून चालत नाही. मंडळी, तुम्हाला माझा सलाम, तुम्ही उभे असणाऱ्यांना सलाम. तुमचं काय मध्ये? चला राहा उभे, वारीमध्ये यायचंय की नाही? चला वा सर्वांनी उभे. एक मिनिट, कोणी सांगितलं Abhang रिपोस्टच्या या अतरंगी कीर्तनात नाचायची परवानगी नसते म्हणून?